नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तीन एप्रिल बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर प्रथमच रामलल्लाने परिधान केलेले कपडे बदलण्यात आले आहेत. तापमान वाढत असल्यामुळे प्रभू श्रीरामांना सुती कपडे परिधान केले जात आहे. शनिवारपासून हा बदल करण्यात आला आहे. श्रीराम नवमीनिमित्त पंधरा एप्रिल ते सतरा एप्रिल दरम्यान चोवीस तास राम मंदिर दर्शनासाठी खुले राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पुणे विभागाने शाळा महाविद्यालयांना लागलेल्या उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर दैनंदिन गाड्या व्यतिरिक्त जादा गाड्या सोडण्याचं नियोजन केलं आहे. त्यानुसार लवकरच विभागातील डेपोमधून ऐंशी जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारताला हरित अर्थव्यवस्था बनवण्याची आमची महत्त्वाकांक्षी योजना असून त्या अंतर्गत देशात पेट्रोल आणि डिझेल या इंधनावर चालणारी वाहने हद्दपार करण्याचा आमचा निर्धार आहे, असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटले आहे. देशात हायब्रीड वाहनांना चालना देण्यासाठी या वाहनांवरील जी एस टी कमी केला जाईल, असे त्यांनी म्हटले आहे. भारताला पेट्रोल आणि डिझेल गाड्यांपासून पूर्णपणे मुक्त करणे शक्य आहे का, या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले, शंभर टक्के हे शक्य आहे, पण हे अवघड असले तरी अशक्य नाही. हे माझे व्हिजन आहे, असे गडकरी एका मुलाखतीत म्हणाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेल्या धारावीच्या पुनर्विकासाला गती मिळाली आहे. सोमवारपासून धारावीतील माटुंगा पूर्वेला असलेल्या कमला रमण नगरातून डोअर टू डोअर सर्वेक्षणास सुरुवात झाली असून दुकानांचाही सर्वे सुरू करण्यात आला आहे. सर्वेक्षणाच्या पहिल्या दिवशी अंदाजे पन्नास झोपड्यांचे सर्वेक्षण करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वैद्यकीय शिक्षण संचालनालय अंतर्गत असोसिएट प्रोफेसर पदाच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात निघाली आहे. या भरतीच्या माध्यमातून एकूण दोनशे तेहतीस पदे भरली जाणार आहेत. या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात एप्रिल दोन हजार चोवीस आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राजकारणाचे कोणतेही सोयरसुतक नसतानाही प्रथम ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र म्हणून तर दुसऱ्यांदा स्वतःच्या अभ्यासू शैलीने दोन टर्ममध्ये निवडून येणारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा उमेदवारीचे डोहाळे महायुतीला लागले आहेत. त्यासाठी काहीशा प्रतीक्षा करावी लागणार असून या आठवड्याभरात किंवा शेवटच्या यादीत त्यांची उमेदवारी घोषित करण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.